महिना थोडा त्रासाचा तरी भरपूर लाभप्राप्तीचा. विश्वास हा अत्यंत छोटा शब्द आहे, त्याला वाचवण्यासाठी केवळ काही सेकंद लागतात, विचार करायला मिनटं लागतात, समजायला दिवस लागतो, तर सिद्ध करायला मात्र संपूर्ण आयुष्य लागतं. ही बाब मेष राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. धडाडीने कार्य करणारी, तुमच्यावर विश्वास टाकावा आणि तो सार्थ ठरावा या पद्धतीने विश्वास जपणारी रास म्हणजे मेष रास होय. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम आपणास नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला नेमके काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मेष राशीचे स्वामी मंगळदेव चतुर्थ स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते नीचीचे आहेत. एकवीस जानेवारी रोजी ते वक्री अवस्थेत मिथुन राशीत म्हणजे तुमच्या तृतीय स्थानात जातील. पत्रिकेतील चतुर्थ स्थान मंगळदेवांना आवडत नाही. तुमच्या पत्रिकेत तिथे कर्क रास येते आणि कर्क राशीत ते नीचीचे होतात, कारण अग्नितत्वाच्या ग्रहाला जलतत्वाची रास मानवत नाही. एखादं काम हातात घ्यावं आणि धडाडीने ते पूर्ण करावं हा तुमचा स्थायी भाव आहे. मात्र राशी स्वामी चतुर्थ या सुखस्थानात गेल्यामुळे तो कुठेतरी सकारात्मक फळ द्यायला अपयशी ठरतो. मग वक्री अवस्थेत पुन्हा परिश्रमाच्या स्थानात येण्याचा प्रयत्न करतो. राशी स्वामीच्या या स्थितीमुळे साहजिकच त्याचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर घडून येईल. परिश्रम हा तुमच्या आवडीचा विषय असतो, परिश्रम हाच तुमचा छंद असतो. समोर काम असेपर्यंत तुम्ही अत्यंत आनंदात असतात, मात्र नसल्यावर तुमची चिडचिड होते. कदाचित म्हणूनच या जानेवारी महिन्यात तुमची चिडचिड वाढणार आहे, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत.
शुक्रदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे अठ्ठावीस जानेवारीपर्यंत ते तुमच्या लाभस्थानात असतील. त्यानंतर मीन राशीत जाऊन उच्चीचे होतील. अर्थात धनप्राप्तीच्या दृष्टीने मेष जातकांसाठी हा महिना अत्यंत महत्त्वाचा राहील. खूप मोठा लाभ या काळात तुम्हाला प्राप्त होईल. सोबतच यश देखील प्राप्त होईल, कारण धनेश लाभस्थानात लाभेशासह विराजमान आहे. त्यामुळे धनवृद्धी, धनसंचय या दोन्ही बाबी इथे दिसून येतात. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम आणि परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव सध्या तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. त्यामुळे सुरुवातीला परिश्रमात अडथळे निर्माण करणं हा विभाग त्याच्याकडे जाईल. मात्र चौदा जानेवारी रोजी बुधदेव राशी परिवर्तन करून तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करतील. तेथून सकारात्मक दृष्टीने तुमचे परिश्रम सुरू होतील. तसंच एकवीस जानेवारी रोजी बुधदेव पुन्हा राशी परिवर्तन करून तुमच्या दशम स्थानात प्रवेश करतील. तेथून तुमचे कर्म उत्तम पद्धतीने आकार घेतील. थोडक्यात सुरुवातीला थोड्या संघर्षानंतर तुमच्या परिश्रमाला योग्य दिशा देणारा हा महिना असेल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष राशीच्या जातकांसाठी अत्यंत उत्तम कालखंड झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. वास्तू वाहनाचे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. घरात तुम्ही जास्तीत जास्त वेळ व्यतीत कराल, जो सहसा तुम्ही व्यतीत करीत नाही. त्यामुळे अर्थातच घरामध्ये सुखशांतीचे योग निर्माण होतील. घरात आनंदाचं वातावरण असेल. अर्थात तो आनंद तुम्ही जपायला हवा. विनाकारण चिडचिड करू नका. वास्तूमध्ये किंवा घरामध्ये आनंदी राहिलात तर तुमचं करिअर निश्चितच चांगली होईल, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. रविदेव या महिन्यात पंचमाच्या पंचमात जाऊन अत्यंत प्रबळ झालेले आहे. तुमच्यासाठी योगकारक झालेले आहे. विशेष बाब म्हणजे पंधरा जानेवारी रोजी ते मकर राशीत जातील, तेव्हा मकर संक्रांत देखील येईल. पत्रिकेतील दशम स्थान हे रविदेवांना विशेषत्वाने मानवतं, त्यामुळे शैक्षणिक दृष्टीने हा कालखंड तुमच्यासाठी उत्तम आहे असं आपण म्हणू शकतो. तसंच संततीच्या प्रगतीचा देखील हा काळ आहे. प्रेम विवाह किंवा आयोजित विवाह या दृष्टीने विचार केला असता हा महिना विवाह निश्चितीच्या दृष्टीने अत्यंत उत्तम आहे. विवाह निश्चित होऊ शकतो, मात्र विवाह घडून येण्याचे योग हे मे महिन्यानंतर निर्माण होतील.
विवाह ठरवण्यासाठी मात्र काही हरकत नाही. त्यासाठी इष्टदेवाचे आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा काळ बऱ्यापैकी त्रासदायक आहे असं आपण म्हणू शकतो. हितशत्रू कारवाया करतील, विचारांनी तुम्ही हैराण व्हाल, त्याचा दुष्परिणाम तुमच्या आरोग्यावर होईल. हे कमी की काय तर एखादं महत्त्वाचं कागदपत्र इतर इतरत्र ठेवून तुम्ही विसरण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि या महिन्यात तारीख असेल तर पुढील तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील, कारण त्या कामासाठी हा काळ योग्य म्हणता येणार नाही. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी त्रासदायक राहणार आहे, म्हणून योग्य ती काळजी घ्या असा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता व्यावसायिक मेष जातकांसाठी हा काळ भाग्याचा, धनसंचयाचा, वृद्धीचा, प्रगतीचा आहे असं आपण म्हणू शकतो. नोकरी करणाऱ्या जातकांसाठी मात्र परिस्थिती याच्या नेमकी उलट राहील. नोकरी करणाऱ्या मेष जातकांसाठी हा काळ संघर्ष व बऱ्यापैकी त्रासाचा राहील. त्यामुळे नोकरी करणाऱ्या जातकांनी या काळात कोणत्याही प्रकारचं धाडस करू नये. शांत राहून आपलं काम प्रामाणिकपणे करीत राहावं. ही वेळ देखील निघून जाईल. येणाऱ्या काळात तुम्हाला देखील शुभसंधी नक्कीच प्राप्त होतील, ही बाब लक्षात घ्यावी. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास गुरुदेव तुमच्या धनस्थानात, शनी आणि शुक्रदेव तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. हे अत्यंत मोठे शुभसंकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. लाभेश लाभात असणं ही अत्यंत सुखद आणि अर्थप्राप्तीची घटना असते. पंचमेश पंचमाच्या पंचमात असणं हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीचे कर्म अधिपती बुधदेव एकवीस जानेवारी रोजी तुमच्या कर्मस्थानात येतील. तेथून तुमचे कर्म समृद्ध होतील. त्याचवेळी तुमचे कर्मेश शनिदेव लाभस्थानात विराजमान आहे. त्यामुळे या काळात तुम्ही जितके अधिक कर्म कराल तेवढा लाभ तुम्हाला प्राप्त होणार आहे, ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण तुमचे लाभ अधिपती शनिदेव लाभस्थानातच विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ स्थिती असते. त्यामुळे लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. विशेष बाब म्हणजे शनिदेवांची दृष्टी तुमच्या राशीवर, पंचम स्थानावर, तुमच्या अष्टम स्थानावर पडत आहे. राशीवरील दृष्टी तुम्हाला लाभासाठी प्रेरित करते.
पंचम स्थानावरील दृष्टी तुम्हाला शिक्षणात यश देते. अर्थात ते यश थोड्याच विलंबाने मिळतं, मात्र लाभ नक्कीच मिळतो. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमच्या व्ययस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. राहू परदेशाचा कारक मानला जातो, तसंच व्ययस्थान देखील परदेशाशी संबंधित आहे. त्यामुळे या काळात तुम्ही जेवढा जास्त प्रवास कराल तेवढा तो तुमच्यासाठी लाभदायक ठरेल, ही बाब लक्षात घ्या. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी नऊ, अठरा आणि सव्वीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करावी. तसंच सात, सोळा आणि तेवीस हे दिवस अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यावी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य कायम राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा उपाय कर परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जाय जानेवारी महिन्याचा विचार केला असता या महिन्यात मकर संक्रांत येते. आध्यात्मिक दृष्टीने या सणाला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय करू शकतो की ज्याचा लाभ आपल्याला संपूर्ण वर्षभर होत राहील. अर्थात जो उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे तो तुम्ही केवळ मकर संक्रांतीला न करता संपूर्ण महिनाभर करावा. तर मेष राशीसाठी उपाय आहे की तुम्ही धार्मिक पुस्तकांचं दान करावं, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करावा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी दोन हजार पंचवीस कसा राहील हे समजून घेण्यासाठी बारा व्हिडिओ आपण तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. आताच तुम्ही तुमच्या राशीचा व्हिडिओ पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.